महाराष्ट्र सरकारने एक खास योजना चालू केली आहे, ती म्हणजे mini tractor subsidy योजना. यामुळे शेतकरी आधुनिक उपकरणे हे कमी खर्चात मिळवू शकतात. यामध्ये नव्वद टक्के अनुदान मिळणार आहे. शेतीला कार्यक्षम व फायदेशीर बनवणारी ही योजना शेतकऱ्यांसाठी मात्र सुवर्णसंधी आहे. चला तर मग जाणून घेऊया या योजनेची संपूर्ण माहिती व अर्ज कसा करायचा आहे तेही कागदपत्रे सर्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यासाठी महत्त्वाचे कागदपत्रे कोणती आहेत तर पहिलं ते म्हणजे आधार कार्ड, दुसरं डोमासाईल सर्टिफिकेट, तिसरं बँक पासबुक, चौथं सात बारा व आठ अ उतारे म्हणजेच शेतीचा पुरावा, पाचवं ते म्हणजे जात प्रमाणपत्र. ही महत्त्वाची कागदपत्रे तुम्हाला अर्ज करताना लागणार आहेत. तर हे एकदा नीट बघा. तर अर्ज कसा करायचा आहे तर मिनी ट्रॅक्टर योजनेसाठी अर्ज ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीने करता येईल. ऑनलाईन अर्ज करताना मिनी महासमाज कल्याण डॉट इन या वेबसाईटवरती सादर करावा लागेल. सर्व कागद कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावी लागतील. तर ऑफलाईन जर तुम्ही अर्ज करत असाल तर त्यासाठी जिल्हा समाज कल्याण कार्यालयात किंवा तालुका कृषी कार्यालयात तुम्हाला संपर्क साधावा लागेल. अर्ज सादर करताना माहिती ही अचूक असणे मात्र गरजेचे आहे. तसेच सर्व कागदपत्रे तुम्ही जी देताय ती स्पष्ट दिसावीत, म्हणजे स्कॅन करताना ती स्पष्ट दिसलीच पाहिजेत. अनुदानाची रचना. मिनी ट्रॅक्टर योजनेअंतर्गत मिनी ट्रॅक्टर आणि त्याच्या उपसाधनांसाठी एकूण खर्च तीन पॉईंट पाच लाख रुपये इतका आहे. त्यापैकी नव्वद टक्के म्हणजेच तीन पॉईंट पंधरा लाख रुपये सरकार अनुदान म्हणून देते. या योजनेसाठी आता ही योजना शेतकऱ्यांसाठी का महत्त्वाची आहे तर ऐका. mini tractor सबसिडी योजना ही केवळ आर्थिक मदत नाही आहे, तर शेतकऱ्यांच्या जीवनशैलीत बदल घडवणारी योजना आहे. आधुनिक यंत्रसामग्रीमुळे शेतीची कार्यक्षमता वाढते, उत्पादनात देखील वाढ होते आणि खर्च हा कमी होतो. विशेषतः लहान शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होईल, कारण त्यांना कमी खर्चात आधुनिक तंत्रज्ञान मिळेल. ही योजना शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. तुम्ही पात्र असाल तर ही संधी अजिबात सोडू नका. नव्वद टक्के अनुदान भेटतंय, दहा टक्के फक्त आपल्याला भरायचे आहेत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तसेच योजना घरपोच या चॅनलवरती प्रत्येक योजनेची माहिती तुम्हाला घरबसल्या मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजेच येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसेल. तसेच आमचे शॉर्ट्स व्हिडिओ देखील बघा. तर धन्यवाद तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.